बी. एम. टोणपी मराठी विद्यालयाचा वार्षिक कलाविष्कार बसर्गे येथे उत्साहात. विद्यार्थ्यांच्या नृत्य, देशभक्तीपर गीतांनी स्नेहसंमेलनाला रंगत. पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, मान्यवरांच्या उपस्थितीत सोहळा संपन्न. हलकर्णी येथील बी. एम. टोणपी मराठी विद्यालयाचे संयुक्त वार्षिक कलाविष्कार स्नेहसंमेलन बसर्गे येथे मोठ्या उत्साहात पार पडले. विद्यार्थ्यांनी मराठी, हिंदी गीतावर बहारदार नृत्य सादर करत देशभक्तीपर गीते, शेतकरी गीते, भावगीते आणि भक्तिगीताद्वारे उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी Doctor D. Y. Patil School of Engineering मॅनेजमेंटचे doctor Ajit Patil यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. प्रास्ताविक मुख्याध्यापक आनंदा पाटील यांनी केले. या सोहळ्याला सरपंच भारती रायमाने, हलकर्णी सरपंच योगिता संगाज, ग्रामविकास अधिकारी पी. बी. पाटील, भागोजी कागिणकर, ज्ञानदेव यादव, आप्पासाहेब टोणपी, सचिव अर्चना टोणपी, आनंद चौगुले, रामगोंडा जिनानावर यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक सादरीकरणाला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. कार्यक्रमास अशोक लवटे, रोहित चिकबसर्गे, S. B. Bhosale, S. L. Kamble, P. B. Bhoi, P. M. Padvi, Atul Patil, S. P. Bhanoli, M. P. Shinde, R. A. Panari, S. S. Mulla यांच्यासह शिक्षक आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्याध्यापक पी. एच. वाके यांनी केले, तर आभार सचिव अर्चना टोणपी यांनी मानले.